शिवाजी महाराजांचा जो स्मारक आहे तिथे एक उद्यान बनवलं आहे. त्या उद्यानमध्ये कवी विष्णू सोळंके यांची एक कविता लावली गेली आहे. ती कविता म्हणजे आपल्या अमरावतीचा इतिहास आणि गौरव. इंद्रपुरीच्या वैभवाची शिवटेकडी, इंद्रपुरीच्या वैभवाची साक्ष ही शिवटेकडी, छत्रपतींच्या समतेची ज्योत ही शिवटेकडी. अंबा माता इंद्रपुरीचे दैवत आहे खरे खरे, पटवर्धन तुकडोजींच्या छायेची शिवटेकडी. गाडगेबाबा पंजाबराव खापर्डेंची इंद्रपुरी, हिंदू मुस्लिम एकतेची नांदी ही शिवटेकडी. फुले आंबेडकर शाहूंच्या समतेचे गाव हे, लहान थोरा इथे सावली देते ही शिवटेकडी. हनुमान आखाडा हे भूषण साऱ्या देशाचे, सुरेश भट्टांच्या गझलेची साक्ष ही शिवटेकडी. माणसांच्या आयुष्याची कथा व्यथाच ऐकते, सुखदुःखाच्या वळणावरची सोबत ही शिवटेकडी.